तर हॅलो मित्रांनो, कसे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण नीटच असताल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही खेळणार आहेत हाइड अँड सीक, म्हणजेच लपाछपी. आणि या लपाछपीचे एकदा तुम्हाला रूल सांगतो. म्हणजे आम्ही ना एका एका जणाकडं, एका एका प्लेअरकडं 10, 20-20 रुपये देणार आहेत. आणि जे पण आमच्या हाती पहिल्यांदा लागलं त्याचे 20 रुपये आम्ही घेणार आहेत. आणि जे पण आमच्या हाती लास्टला लागलं त्याला 120 रुपये. टोटल 6 जण आहेत आमच्या गेममध्ये. हे इथं वरद, चरण, प्रेम, गुडू, आर्यन, एकदंत आणि मी देणार आहे डाव. तर चला सुरू करा. तर गाईज, आता मी ह्या सगळ्याला देणार आहे 20-20 रुपये. बघा, लाईनीनं पण लागलेले ते. आता पहिला प्लेअर 20, दुसरा प्लेअर 20, तिसरा प्लेअर 20, चौथा प्लेअर 20, कितवा चौथा, पाचवा प्लेअर 20 आणि सहावा प्लेअर 20. 20-20 भेटले ते यायला. आणि आता मी म्हणणार आहे एक दोन, 1 मिनिट म्हणजे 60 सेकंड मी एक दोन म्हणणार आहे. तर चला सुरू करा आता गेम. तर गाईज, आता आम्ही करणार आहेत चॅलेंज स्टार्ट. आणि आता कॅमेरामॅन एकदा सगळ्याचे तोंड दाखव. तर गाईज, आता सगळ्याचे तुम्ही तोंड पण बघून घेतले असताना. आणि आता मी म्हणणार आहे 60 पर्यंत एक दोन, तर यायला लपायचा सुद्धा चान्स आहे. आणि मी आता चालू करणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 25, 26, 27, 28, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 57, 58, 59, 60, 60. तर गाईज, आता आम्ही त्याला सापडायला पण निघलो आणि आतापर्यंत कोणीच नाही सापडलं. चला आता तुम्ही पण बघा, सापडलं तर सापडलं लगेच. आता इकडं गुड्ड्या आणि दंत्या पळायला ते म्हणा, पोराने सांगलं मला. चला आता त्याला सापडा. तर गाईज, आता माझ्यासोबत इतके सारे पोरं हिंडायले, बारके मोठे सगळेजण हिंडायले. तरी आता सगळ्या सापडावं आपण. काही काही जण इकडं गेले ते म्हणा, पोराने सांगलं मला. इकडं गुड्डूचं घर आहे, त्याला बघा बघा, एखादं सापडलं तर सापडलं. नाही, इकडं नाही, इकडं कोणीच नाही. तर गाईज, पहिला पहिला कंटेस्टंट पहिला भेटला मला. बघा, पहिला नंबर भेटला गाईज मला. हे इथं पहिला नंबर, ये इकडं. हे इथं गाईज आमचा पहिला नंबर वरद. वरद झालेला गेम मधून आउट. तर आता मी 20 रुपये काढ. हे इथं बोनी झाली गाईज, 20 रुपये सापडले. आणि अजून पोराला पण सापडायचे. तर गाईज, आता आम्ही इकडे सापडत सापडत आता मंदिराकडे पण सापडतो एकदा. इकडं मा म्हणा एक दंत नाही तर कोणी नाही तर कोणतरी असणारच आहे इकडं. एकदा मंदिरात पण दाखवतो.
इकडे दोघं नवरा कोणतरी दोघं जण.
नांगराकडे कोणी आहे ते दोघं.
दुसरा कंटेस्टंट. तर गाईज इथं चल बाहेर चल, माझ्यासोबत बाहेर चल.
नांगराच्या खाली एक जण. ए, नांगराच्या खाली एक जण. नांगराच्या खाली एक जण.
दुगा नंबर सापडला आपल्याला, दुगा नंबर.
नांगराच्या खाली एक जण.
ये मा बाहेर ये.
नांगराच्या
तर काय जे दुसरा मंदिरातच लपलेला होता. मला वाटलंच होतं मंदिरात कोण नाही तर कोणतरी लपलेला असेल, आता सापडलं.
नांगराच्या खाली, ए, नांगराच्या खाली
तर गाईज इथं आम्ही एक स्क्रिप्टेड व्हिडिओ बनवणार. हे स्वतः मंदिरात जाऊन लपला होता, एकदा तूच म्हण
मी स्वतः हे मंदिरात गेलो, मला 20 रुपये भेटले नाही. जरा
इकडं. गाईज आता हे दुसरी बोनी 20 रुपये पण सापडले आणि दुसरा आमचा कंटेस्टंट पण सापडला. आता टोटल राहिले 4 जण, 4 जण राहिले.
तिसरा
आता 4 जण चौघा जणांना सापडावं लागेल. चला गाईज आता चौथ्याला सापडायला जा. तर गाईज इथे मला एक जण दिसलं, एक जण दिसलं मला. प्रेम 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 प्रेम. दुगा नंबर, दुगा नंबर प्रेम.
पण नाव घे.
या प्रसाद याला सापडलं. आता ए, ए, पैसे दे की माय.
मला आईस्क्रीम खायला दे जरा.
तर गाईज हे आता तिसरा कंटेस्टंट, त्याचे पण पैसे सापडले.
30 रुपये.
टोटल 60 रुपये झाले. तर अजून 60 रुपये राहिले. बघा सापडा आता कुठं नाही, कुठं
अजून तिसरे 30 रुपये राहिले.
नांगराच्या खाली, नांगराच्या खाली, नांगराच्या खाली ते आर्या.
नाही तर कुठं, कुठं नाही तर कुठं सापडा. तर गाईज आतापर्यंत आमच्या हाती लागले 3 कंटेस्टंट आणि 60 रुपये आमचे आम्हाला वापस आलेत. आणि अजून तिघं जण राहिलेत. आता एकदा तिकडच्या गलीत पण सापडून यावं लागेल. लगेच कोणी जाऊन आता सापडून पण येऊया. बघा आता तिघं जण कुठं कुठं राहिले. सगळेजण पाहत पाहत चला रे. मग एखादं सापडलं तर सापडलं.
एकाची तरी बोवणी करावं लागते.
हां भाऊ एकदा सबस्क्राईब करा म्हण ना.
भाऊ या सबस्क्राईब आणि लाईक करा बस.
कोण कोण. तर गाईज अजून खूपच जास्त जण राहिले, तिघं जण राहिले, तिघं जण.
ए, मला एक सापडलं.
तर गाईज आम्हाला अजून 60 रुपये भेटले. तर अजून गुड्डू राहिलाय. गुड्डू एक गुड्डू इकडे असेल, चला सापडावं आपण त्याला.
चला रे मित्रांनो, चला मित्रांनो, चला इकडे तिकडे बघा, एखादा सापडला तर सापडल.
चला रे. चला रे मित्रांनो, मला चलू दे.
ए, वराच्या घरी कोण जाणार नाही.
ए माझ्या घरी कोणी नाही, पण नाही ना माझ्या घरी
इकडे थांब ना, बघा ना आपण. कोणी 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 नाही म्हणायला कस काय,
मित्रांनो, काही जण तिकडे जर माझ्यासारखे येत असले तर या.
नाही ना.
कोणी असलं तर अवघड आहे ना.
पण माझ्या सायकलीवर एक जण
तर काय
मित्रांनो, हे वराचे घर आलेले.
बसले.
आता आम्ही घराच्या घरात घुसणार आहे. मध्ये कोणी कोणी असलं तर बघा सापडा, कोणी असलं तर.
हो मित्रांनो, बघतो.
अरे
चांगली धुंड मारा रे.
हे गुड्याची चप्पल आहे का? नाही, कोणीच नाही. चला तर गाईज इथं,
चला या इथे कोणी नाही.
तर गाईज इथं पण कोणीच नाही सापडलं आम्हाला. इथून पण आम्ही रिकाम्या हातात घेऊन चाललो. तिघं जण,
चला रे, माझ्या घरी म्हणलं होतं मी कोणी कोणी नाही.
तिघ जण आतापर्यंत राहिले होते. आता तिघा जण कुठे कुठे सापडावं.
इकडे पाहू, चल.
ये सर्वांना माहिती आहे. चला गाईज, तिकडं तिकडं पहा.
चला इकडे पाहू.
चलो मित्रांनो.
चलो मित्रांनो, चलो चलो.
गाईज, अजून दोन तीन जागा राहिल्या सापडायच्या, तर आम्ही डबल आता सापडणार आहे. इकडे निशान रोडला पण जाऊन येतो आम्ही. चला पोरं.
माहिती
ते काय झालं?
चला. तिकडं कोणीच दिसत नाही गाईज मग.
अरे इकडे असतात रे, आपली बोली नाही ना इकडं. एखादं गेलंच नाही. नाही रे बाबा,
तर गाईज, आम्ही इकडे यायचं तर नाही म्हणलं होतं, पण काय भरोसा नाही, काही काही जण आहे ना येऊ शकतात इकडे पण, त्याच्यामुळे आम्ही सापडायला इकडे एक राऊंड मारून जाऊ.
चापरी इथं. चला. त्याच्या पुढं पुढं काय पाहिलं?
तुम्ही अरे, इथे निशान रोडला कोणी दिसत, निशान रोडला कोणी दिसत नाही, त्याच्यामुळे आम्ही वापस. चला.
अरे कोणी सायकल घेऊन गेलं का?
सायकल घेऊन
चला चला चला.
रिटर्न चला. तर चला गाईज, आता आम्ही एकदा एक मंदिर विसरलो, जे आमच्या ते देवीचं मंदिर आहे, कुलदेवीचं. चला तिकडं पण एकदा जाऊन येऊ. इथे जवळच आहे ते पण मंदिर. आता तिथं जर एखाद्याला सापडलं, लक मानावं लागेल. चला एकदा सापडू.
भगवान का आशीर्वाद आहे.
आणि गाईज, असे व्हिडिओ आम्ही स्क्रिप्टेड गिप्टेड बनवत नाही, एकदम रिअल रिअल आहे. इतके छान छान नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवत राहतो. त्याच्यामुळे म्हणतो एकदा सबस्क्राईब पण आणि लाईक करून घ्या आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि कॉमेंट पण करत राहा असेच व्हिडिओ. अजून कोणीच नाही सापडलं. तर आता मंदिरातच जावं लागणार आहे, कारण की तिकडं ते एरिया आणि इकडचा एरिया आम्ही सापडला, मधला एरिया बाकी आहे. चला एकदा बघा.
अरे पोलीस
थांब ना. मंदिरात बघलं बघा, सापडलं सापडलं, थांब ना. प्रेम इकडे. ए कॅमेरा, कॅमेरा हे इकडं. तर गाईज, बघू शकता इथे चरण चरण लपला होता इथं आणि आम्ही त्याला सापडलं. म्हणजे स्क्रिप्टेड नव्हतं हे, याच्या मनाने येऊन लपलं होतं. तो तुझ्या मनाने येऊन लपला होता का नव्हता?
हो.
मनाने येऊन लपलं होतं. आणि अजून गुड्डू आणि एक दंत बाकी आहे आणि याच्याकडून एकदा पैसे घेतो मी, 20 रुपये हातात. तर गाईज, अजून 20 रुपये प्लस झाले. अजून तिघं तिघं चौघ जण राहिले.
दोघं जण राहिले. चला धर तुझ्याकडून,
मंदिरावर येता येईना गेलं रे माझे.
चला मग. अरे गाईज, आता फिरून फिरून आम्ही इथं दमून बसलो. इथं आम्हाला या मंदिरात म्हणलं होतं ना, एखादा नाही तर एक जण तरी सापडणार, कारण की लपासाठी एकदम खास जागा आहे. आणि इथं आम्हाला चरण पण सापडला आणि टोटल 80 रुपये झालेत आम्हाला. अजून दोघं जण राहिले, एक गुडू आणि एक एक दंत.
अच्छा मग
आता येईला सापडायला आम्ही जरासं इथं आराम करणार, मगच सापडायला जाणार आहेत. तर भेटूया 2च मिनिटानंतर. तर गाईज, आता आम्ही तिथं म्हणजे असं 5-10 मिनटं आराम केला आणि आता आम्ही जाणार आहेत गुडूल सापडा. पहिल्यांदा गुडूल सापडा आणि भेटला तर एक दंताला, त्याला पण त्याच्याकडून पण भेटू शकतो आपल्याला पैसे. तू चपला आणता. अरे गुड्डू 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 पण नाही सापडला अजून. इथं नाही गाईज, तर एकदा तिकडे जाऊन येऊ, वापस तिकडे जाऊन येऊ. काय भरोसा नाही, एखादं जण आपल्या मागं हिंडू शकते. ते जर आपल्या हाती लागलं तर चांगलं होईल. तर चला इकडे सापडून येऊ. कुठे? चला जाऊ द्या, गुड्डू सापडा. तर काही सापडलं तर दंत्या पण सापडू शकते. त्याची काय गॅरंटी नाही.
इकडे
ओ भाई साहब, ओ भाई. तर गाईज, इथं लपलेला और स्वतःनं समोर आला, स्वतःनं समोर आला. आणि आता याच्याकडून घेणार आहे मी माझे पैसे. राहू दे म्हणते. तर गाईज, हे गुडू दे, हे भेटले याच्याकडून पैसे. आणि हे होता आमचा 5वा कंटेस्टंट. आणि अजून एक जण राहिले म्हणजे विनर. म्हणजे आता दंत्या विनर झालाय, त्याला सापडाव, त्याला माहीत आहे का नाही की ते विनर झालाय पण. तर चला आता सापडून त्याला सांगावं ते सुद्धा विनर झालाय. चला चला मित्रांनो,
मला माहित होणार आहे.
हातात.
ए त्यांच्या टाकीत लपले.
तर गाईज, तुला कसं माहित टाकीतलं? तर गाईज, आता आम्हाला पूर्ण पूर्ण 5 जण सापडले आणि ते 5 जणांचे पैसे, 1 2 3 4 5, 5 जणांचे पैसे आहेत आता आमच्याकडे. आता एकटाच दंत्या विनर राहिले, त्यालाच आता सापडा. चला चलो गाईज,
आम्ही गाव हिंदी झाले समजा. आम्ही समजा गाव, आम्ही समजा गाव हिंदी झाले.
गाव पण हिंडून आले का?
हा, तुला मी इथे होता का? तुला गावात उभं इथं.
तर गाईज, अजून दंत्याला सापडायचे. चला आता सापडा. भेटलं जाते, त्याच्या घराकडे पण भेटू शकते, त्याची काय गॅरंटी नाही, ते त्याच्या घराकडे पण जाऊ शकते. तर गाईज, आम्हाला एक दंत सापडला. एक दंत इथून नेमकं माझ्या डोळ्यासमोरून पळालतं इथूनच. ते, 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 सापडला, सापडला, सापडला. सगळ्यात आधी हे सापडलं. म्हणजे घरी मजा करायला तू एकदम लास्टला सापडला, म्हणजे तूच आहे आमचा
विनर.
तर काय हे विनर सापडला. आणि त्या याच्याकडे द्यावा पूर्ण की पूर्ण दे पैसे दे.
पैसे थांबा गाईज. नंतर ना तर गाईज, आम्हाला आमचा विनर म्हणजेच एक जण सापडला. आणि आता याच्याकडे देणार आहे मी हे पूर्ण 120 रुपये इथं. 10-20 रुपयाच्या पण होते, नेमकेच घेतले. आणि आता विनरकड हे घेतो हे पैसे. आता हे याच्या पैशाचं काही पण करा, पण तुम्ही एक काम करा, चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि कॉमेंट मारून टाका. आणि इथं इथं डान्स सुरू झालाय गाईज. तर भेटूया नवीन एका चांगल्या चांगल्याशीर व्हिडिओसोबत.